खोपा काळीजाचा या माझ्या कविता संग्रहातील ही कविता. कवितेचं शीर्षक आहे खंत. बेकारीचं जगणं रे, बेकारीचं जगणं रे, कधी संपणार नाही. बेकारीचं जगणं रे, कधी संपणार नाही. कोणाचीही आहे सत्ता आजची का पेशवाई. कोणाचीही आहे सत्ता आजची का पेशवाई.
जरा मैं सब बंद करूँगा.
द्वेष माणसाचा इथे होत आहे राजा रोस. द्वेष माणसाचा इथे होत आहे राजरोस. जन्मलास या मातीत कोण आहे त्याची आई. जन्मलास या मातीत कोण आहे त्याची आई. पसरू पाहते आज विषमता ही अभेदी. पसरू पाहते आज विषमता ही अभेदी. कुठे गेली सांगा गळे, कुठे गेली सांगा गडे, या देशाची लोकशाही. कुठे गेली सांगा गळे, या देशाची लोकशाही.
Very good, very good.
कुठे गेली सांगा गळे, या देशाची लोकशाही. दमला थकला जीव, दमला थकला जीव, जातीच्या काळ्या झळांनी. दमला थकला जीव, जातीच्या काळ्या झळांनी. गाईलाच नाही ज्यांनी समतेची ती अंगाई. गाईलीच नाही ज्यांनी समतेची ती अंगाई. मनावर नित्य होती, मनावर नित्य होती विषमतेचेच घाव.
नित्य.
मनावर नित्य होती विषमतेचेच घाव. मुकाया त्या वेदनेस नाही मिळाली दवाई. मुकाया त्या वेदनेस नाही मिळाली दवाई. लागू तरी सांगा आता मी कुणाच्या हो नादी. लागू तरी सांगा आता कुणा कुणाच्या मी नादी. अमानुषपणे इथे कधी थांबणार नाही. अमानुषपण इथे कधी थांबणार नाही. बेकारीचं जगणं रे, बेकारीचं जगणं रे, कधी संपणार नाही. बेकारीचं जगणं रे, कधी संपणार नाही. कोणाचीही आहे सत्ता आजची का पेशवाई. कुणाचीही आहे सत्ता आजची का पेशवाई. कुणाची आहे ही सत्ता आजची ही पेशवाई. आजची का पेशवाई, आजची का पेशवाई, आजची का पेशवाई, आजची का पेशवाई.
बटन दाबू.